माझे मन लागो तुझ्या चरणी. पहिलं चरण सुटलं, पूर्वार्ध पहा. संसार व्यसनी पळवून दी. इथे जेवढे बी आहेत सर्व संसारी आहेत, आहेत ना? मग संसार सुखाचा का दुःखाचा? सुखाचा माझा म्हणजे याचा अर्थ तुमचा दुःखाचा आहे. हात वरती करा एकदा. सुखाचा कोणाचा कोणाचा आहे? कोणाचाच नाही. ठीक आहे, दुःखाचा. आपला संसार दुःखाचा धरू आपण. दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही.
आहे. सुखाचा नाही कोठे.
95 वर्षाच्या म्हाताऱ्याला विचारलं, बाबा तुमचा संसार कशाचा आहे? बरा आहे. आनंदाने म्हणतो बरा आहे. म्हणून संसार दुःखाचा आहे, कारण त्याचं जे बीज आहे ते सुद्धा दुःखाचं.
दुःखाचा आहे.
चला माऊलीकडे जाऊ आपण. तर माऊलीने वयाच्या 22व्या वर्षी असताना सुद्धा संसार न करता संसार सुखाचा करून दाखवला. कसा करून दाखवला?
अवघाची संसार सुखाचा करीन, अवघाची संसार सुखाचा करीन, अवघाची संसार सुखाचा करीन, अवघाची संसार सुखाचा करीन.
वा,
अवघाचे संसार सुखाचा करीन, अवघाचे संसार सुखाचा करीन, अवघाचे संसार सुखाचा करीन, अवघाचे संसार सुखाचा करीन.
आनंदे भरीन तिन्ही लोका, आनंदे भरीन तिन्ही लोक, आनंदे भरीन तिन्ही लोक. जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा,
जय हो, हरिबोल.
जाईन गे माय तया
पंढरपुरा,
जाईन गे माय तया पंढरपुरा, जाईन गे माय तया पंढरपुरा, जाईन गे माय तया पंढरपुरा.
तुम्हाला सुख हवं असेल तर तुम्ही पंढरपूरला जा, तिथे सुखाचे आगर आहे, आगरचे आगर आहे. संसार सुखाचा. चला पुढे. मग या संसारामध्ये अनेक व्यसन असतात. संसाराच्या अंगी येते,
अवघीच व्यसने आम्ही या कीर्तने शुद्ध झालो.
आम्ही या कीर्तन येथे शुद्ध झालो.
मग असे व्यसन त्या संसारामध्ये अनेक असतात. हे व्यसन नको बाबा आम्हाला, या व्यसनामध्ये आम्हाला टाकूच नको असे नाथ महाराज म्हणतात. कारण व्यसन जर लावायचे असेल तर चांगलं व्यसन लावा. चांगलं व्यसन कसं? सकाळी उठा, स्नान करा. किती वाजायला उठा? देव किती वाजायला उठतात?
4
4 वाजायला. आपण किती वाजायला उठतो?
7
बरोबर आहे, चुकीचं काहीच नाही मावल्यांना, तुमचं सर्व बरोबर आहे. देव 4ला उठतात, आपण कितीला उठतो?
7
7ला. आपण सुद्धा किती वाजायला उठला पाहिजे?
4
4ला उठल्यावर आंघोळ करा, स्नान करा, बाहेर या आणि भगवंताच्या समोर जिथे आपला देव्हार आहे तिथे बसा. बसल्यानंतर देवांची आंघोळ घाला, देवांना षोडोपचारी पूजा करा नैवेद्यासहित, आणि बघा तुमच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल झालेला दिसेल. पण केव्हा उठा? 4ला.
4
7 वाजायला उठसाल तर आमूलाग्र बदल होणार नाही.
नाही.
विठाल विठाल विठाल.
ठला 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 विठ्ठल विठ्ठल.
ज्यांना आपल्या जीवनामध्ये बदल करायचा असेल त्यांनी सकाळी लवकर उठायचं, भगवंताचं नामस्मरण करायचं, ज्ञानेश्वरी वाचा, एकनाथ ग्रंथ वाचा, हरिपाठ वाचा, काकडा म्हणा, तुम्हाला काय म्हणायचं आहे ते म्हणा, भगवंताचं नामस्मरण करा, तुमच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल झाल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचं चांगलं व्यसन आपल्या शरीराला लावा. आणि हे व्यसन आम्हाला दुसरं कोणतंच लावू देऊ नको, वाईट व्यसन कोणतंही आपल्याला इथे उच्चारच करायचा नाही वाईट व्यसनांचा. देवा मला कोणतंही वाईट व्यसन लावू देऊ नको. मग मला कोणतं व्यसन लाव? अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
नामस्मरण गड संत समाग आ नामस्मरण गड संत समागम आ
नामस्मरण घडो संत समागम. नामस्मरण घडो संत समागम.
गाऊगाची भ्रम नको देवा.
वाऊगाची भ्रम नको देवा.
राहू गाची भ्रम नको देवा.
उगाची भ्रम नको देवा.
नामस्मरण घडो संत समागम. आ नामस्मरण घडो संत समागम. नामस्मरण घडो संत समागम.
नामस्मरण घडो संत समागम. नामस्मरण घडो संत समागम.
नाथ महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये म्हणतात आहे, नामस्मरण घडो संत समागम, वा उगाची भ्रम नको देवा. आता नामस्मरण करणे म्हणजे काय? भगवंताचं नाम घेणे. मग भगवंताच्या नामाचं महत्व किंवा नामाचं वैशिष्ट्य आहे, 12 वैशिष्ट्य ते सांगतो आणि चलतो पुढे. भगवंताचं नाम हे मंगलात मंगल आहे. प्रमाण द्यायचं झालं, भगवंताचं नाम मंगलात मंगल कसं आहे, तर प्रमाण द्यायचं झालं तर आपण सकाळीच पहिलाच अभंग काकड्यामध्ये म्हणतोय, सकळ मंगळ निधी, सकळ मंगळ निधी,
सकळ मंगळ निधे, सकळ मंगळ निधे,
नाम आदी, श्री विठ्ठलाचे नाम आदी, मन कारे मन कारे जना, मन कारे मन कारे जना.
श्री विठ्ठलाचे नाम आदि, श्री विठ्ठलाचे नाम आदि, नाम आदि. मन गाडे मन कारे जना, मन गाडे मन कारे जना.
म्हणून भगवंताचं नाम मंगलात मंगल आहे. दुसरं वैशिष्ट्य आहे, भगवंताचं नाम खऱ्यात खरे आहे. सत्यसाच खरे नाम विठोबाचे भरे, नाम बऱ्यात बरे आहे. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. नाम पवित्रात पवित्र आहे. भगवंताचं नाम पवित्रात पवित्र. जी अपवित्र वस्तू आहे त्याला पवित्र करण्याची शक्ती या भगवंताच्या नामामध्ये आहे. म्हणून नाम पवित्रात पवित्र आहे. नाम सारात सारा आहे. नाम साराचे ही शरणागत यमकिंकर.
किंवा नाम खऱ्यात खरे आहे, नाम चांगल्यात चांगले आहेत. बघा तुम्ही मालिकेमध्ये दिलेलं आहे शनिवारच्या अभंगामध्ये, नाम चांगले चांगले, नाम चांगले चांगले, माझे कंठी राहो भले, माझे कंठी राहो भले, मुक्त केले कपी कुळ उद्धरिले, कपी कुळ उद्धरिले, मुक्त केले राक्षसा, मुक्त केले राक्षसा, नाम
चांगले चांगले नाम चांगले चांगले.
म्हणून भगवंताचं नाम चांगल्यात चांगलं आहे. भगवंताचं नाम मोठ्यात मोठं आहे जगामध्ये. उदाहरणार्थ या संपूर्ण जगामध्ये सर्वात मोठं काय आहे? प्रश्न आहे 50 कोटी रुपयासाठी फक्त श्रोत्यांना आपल्याला द्यायचे का? आयोजक कोण आहे? विनोदाचा भाग सोडा, सर्व जगामध्ये सर्वात मोठं कोण आहे तर पृथ्वी आहे. पृथ्वीपेक्षा मोठं कोणीच नाही. आणि पण त्या पृथ्वीपेक्षा मोठं आकाश आहे आणि त्या आकाशाहून भगवंताचं नाव आहे ते माऊली आपल्या हरिपाठाच्या चरणामध्ये म्हणतात, गगनाहुनी.
गगनाहुनी वाढ नाम आहे, गगनाहुनी वाढ नाम आहे,
गगनाहुनी वाढ नाम आहे, गगनाहुनी वाढ नाम आहे,
पुढे काय पुढचं चरण येतं, मागचं चरण येत नाही. ज्ञानदेव पुसे निवृत्तीची चाड, ज्ञानदेव पुसे निवृत्तीची चाड, गगनाहून.
गगनाहुनी वाढ नाम आहे,
गगनाहुनी वाढ नाम आहे.
म्हणून भगवंताचं नाव सगळ्यात मोठ्यात मोठं आहे. चला पुढे, तुम्हाला पुण्य हवाय, प्रत्येकाला पुण्य पाहिजे. भगवंताचं नाव पुण्यात पुण्य आहे. पुण्यात पुण्य नाम कसं काय आहे? प्रमाण घ्या ना. माऊलीचं हरिपाठावरच आहे, कुठे जायची गरज नाही. पहिला अभंग आहे, हरिमुखे म्हणा पुण्याची गणना. पुण्य पाहिजे ना, हरिमुखे म्हणायचं. चला पुढचं शेवटचं वैशिष्ट्य 12वं, की भगवंताचं नाव सोप्यात सोपं आहे. माऊली, सोप्यात सोपं कसं काय भगवंताचं नाव आहे ना? माऊलीच्या हरिपाठामध्ये, शेवटच्या हरिपाठामध्ये आहे, तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, तुका म्हणे सोपे आहे
आहे सर्वाहुनी, तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी.
तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी.
शहाणा तो धनी घेतो येथे, शहाणा तो धनी घेतो येथे.
शहाणा तो धनी घेतो येथे, शहाणा तो धनी घेतो येथे.
हरिमुखे
न लगती सायास जावे वनांतरा, न लगती सायास जावे वनांतरा, न लगती सायास जावे वनांतरा, न लगती सायास जावे वनांतरा.
अशा प्रकारे भगवंताचं नाव सोप्यात सोपं आहे. हे झालं संपूर्ण नामाचं महत्व. मग आता नामस्मरण कसं करायला पाहिजे आपण? आपली भक्ती कशी आहे सांगू का तुम्हाला? राग नाही येणार ना कोणाला? आपली भक्ती दांभिक भक्ती आहे. कशी भक्ती आपली? दांभिक भक्ती. दिवसा पाहून आपण भक्ती करतो. सोमवाराला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. मंगळवाराला जय जगदंबे, जय जगदंबे, जय जगदंबे. बुधवाराला विठ्ठल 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 विठ्ठल. गुरुवाराला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मग शुक्रवाराला अनादि अंबिका भगवती अनादि. तयार जमवली महाराज. असा संस बसलाय ना आज. विठाल विठाल विठाल.
विठाला विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल
आज तर काकडा करूनच जायचं आहे घरी. विठाल विठाल विठाल.
विठाला विठाला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
गेला शुक्रवार, आला शनिवार, शरण शरण हनुमंता. गेला शनिवार, आला रविवार, अहम वाग्या सोहम वाग्या प्रेम नगरावारी.
सावध होऊनी भजनी लागा,
सावध होऊनी भजनी लागा,
सावध होऊनी भजनी लागा,
सावध होऊनी भजनी लागा.
देव करा कैवारी.
मल्हारी
ची वारी माझ्या मल्हारीची वारे, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी.
मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी.
गेला रविवार, आला पुन्हा सोमवार, ओम नम शिवाय. नाही नाही महाराज त्यांनी म्हणायचं. आता काय म्हणायचं? श्री शिवाय नमस्तुभ्यं. ठीक आहे. म्हणजे अशा प्रकारे आपली दांभिक भक्ती आहे, आपली सर्व निष्ठानिष्ठी आहे. वार बदलला म्हणजे देव बदलतो शक्यच नाही. अरे एकच देव ठेवा, एकच मंत्र ठेवा. एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम,
एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम,
एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम,
एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम.
आणि
काम नाही आता,
आणि काचे काम नाही आता, आणि काचे काम नाही आता.
अशा प्रकारे नामस्मरण करायचं आहे. तुम्हाला जो जो आवडेल देव तो घ्या, त्याच्याशीच प्रामाणिक राहा, निष्ठानिष्ठी करू नका. नामस्मरण घडो. पुढचा आहे संत समागम. त्या नामस्मरणामध्ये आणि संत समागमामध्ये खूप फरक आहे. संत कोणाला म्हणावे? ज्याने पांढरे कपडे घातले, पिवळे कपडे घातले, हिरवे कपडे घातले, त्याला संत म्हणावं का? नाही. जया अंगी दया क्षमा शांती तेथे देवाची वस्ती. किंवा जे का
जे कारंजले गांजले त्यासी माने जो आपुले.
रंजले गांजले.
जे कारंजले गांजले त्यासी माने जो आपुले.
तोची साधू खावा देव ते तेची दानवा, देव ते तेची दानवा, देव ते तेची दानवा. रंगले गाजले त्यासी म्हणे जो आपुले, एका रंगले गाजले त्यासी म्हणे जो आपुले.